ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान की जय, महाराज की जय.
ज्ञानदेव सद्गुरुनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान, कपिवर्य महारुद्र हनुमान, सद्गुरु मोतीराम महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. देखता कपीचे चिन्ह श्रीरामे प्रेम गहन, भरत झाला मुरचापन, ते भावाशी जाण विसरला.
कथा सकामाशी गोड, निष्कामाचे पूर्वी कोड, सदा शिवासी सुख सुरवाड, गोडा ही गोड रामकथा. गौरीपुत्र गजानन, कौसल्यापुत्र रघुनंदन, शांती ब्रह्म पैठण निवासी नाथ महाराज, जमलेल्या सर्व पंचकृषीमधील साधुसंत श्रोते मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन हरिवंशाचं पुराण अर्थात भावार्थ रामायण, भावार्थ रामायणांतर्गत युद्धकांडामधील सत्तेचाळीसावा अध्याय शक्ती प्रसंगाच्या पाचव्या अध्यायाचा त्या ठिकाणी असणारा उत्तरार्ध आहे. महान भगवत भक्त असणाऱ्या मारुतराईच्या प्रांगणामध्ये ही प्रतिवर्षाप्रमाणे म्हणा किंवा असणाऱ्या प्रतिवर्षाच्या असणाऱ्या मुहूर्ताप्रमाणे याही वर्षी असणारा चालवलेली ही भगवान प्रभू रामचंद्राची जीवनचरित्र गाथा आणि या गाथेच्या विषयामध्ये त्या ठिकाणी असणारा आलेला त्या ठिकाणी असणारा सेवेचा योग या पूर्णत्व क्षणाचा त्या ठिकाणी असणारा बरं काय मी परोपकारी कृतोपकारी अशा प्रकारचा असणारा समजून जसं भगवान परमात्मा बुद्धीला चालना देतील तद्वत ओवी सोडवण्याचा असणाऱ्या कमी शब्दामध्ये अल्पशः वेळेचा या ठिकाणी असणारा न वेळ घेता शब्दशः शब्द अर्थ सांगण्याचा त्या ठिकाणी असणारा प्रयत्न असेल. दोन सद्भक्तांचा असणारा संवाद आपल्या पुढे गावबाराई त्या ठिकाणी असणारा सांगू लागलेले आहेत. मारुतरायाच्या अंतकरणामधलं असणारं प्रेम मायबाप ज्या वेळेला असणारं राज्य ऋषी भरतानं पाहिलं त्या वेळेला त्या ठिकाणी असणारं भरतजी गावराय म्हणू लागले, आश्चर्यचकित झाले. नाही नाही, एवढ्यावरच नाही त्या ठिकाणी असणार बरं काय, मी माझी भुललो गा मागे नेनवेची काही नकळेची पाप पुण्य पुढे आठवण, अशी अवस्थाच असणारी कोणाची झाली बरं तुझी?
नाटवे देह व्रतिया, नाट्य वर्णाश्रम जातिया, नाटवे स्वजन संतती, जडली व्रती श्रीरामिया.
हा बर हो, आठवण असणाऱ्या कशाचा नाही, आपण कोण आहोत, अवतार कशासाठी घेतला त्या ठिकाणी असणारा नाही नाही कोण्या आश्रमामध्ये आपण आहोत हे देखील असणारे विसरून गेले असं सांगू लागले. बोला
नाट्य क्रिया कर्म नाटवे धर्म धर्म नाटवे रूप नाम,
हो.
भरत प्रेम पडियला.
म्हणून काय क्रिया करायची? कारण आपण आल्याच्या नंतर जेव्हा आपल्याला संत महात्मे सांगतात, आल्यानो संसारा उठा वेग करा शरणदात्या उद्धारा पांडुरंगा, हे जे कृती आपल्याला करायची मायबाप तेही त्या ठिकाणी असणारे विसरून गेले.
येरे कडे कपिनंदन
बर
झाला ती विस्मयापन.
हो
श्रीराम न होण्या कोण
बर.
मज संपूर्ण लक्षणा.
कारण मारुत्र्यांचे असणारा एक विचार आहे, ज्याला पाहिलो तो त्या ठिकाणी असणारा भगवान प्रभू रामचंद्रासारखा आहे. वास्तविकता त्या ठिकाणी असणारा ज्याला आपण राम समजायलो न जाणो, आपण बोललेल्या एवढ्या शब्दाचं प्रश्नाचं प्रत्युत्तर न देता हा स्तब्ध जाग्यावरती आहे.
दिश श्रीराम सादृश्य देही एक अंश नाही रूप गुण लावणे काही उने नाही श्रीरामा.
हो, राम आणि त्या ठिकाणी असणारा बरं का हा समोरचा जो भरत आहे, दोघांमध्ये त्या ठिकाणी असणारा ज्याला सेम टू सेम इंग्रजीमध्ये शब्द आलाय, सारखे जशाला तसे तशा प्रकारचं असणार दोघांमध्ये असणार रूपामधली ही समरूपता जी आहे ती अगदी एकरूप आहे, काहीच दोघांमध्ये असणार फरक नाही असं असल्या प्रकारचा वितर्क आहे.
ठाण मान नेटका
बरं
मेघ श्याम तनु देखा काचे पितांबर सुरेखा स्वरूप देखा साजरे.
हो हो, ज्याचे त्या ठिकाणी असणार ठाण म्हणजे त्या ठिकाणी असणार वाण, त्या ठिकाणी असणार गुण, सर्व गुण संपन्न ज्याला म्हणावं. शरीरामधलं आताच्या काळातलं वर्णन करायसारखं झालं तर शरीरामध्ये सारखा, हाईटमध्ये सारखा, कलरमध्ये सारखा, कुठेच असणारा कुठल्याच असणाऱ्या नाकाडोळ्यामध्ये सुद्धा असणारा सारखा, अशा प्रकारचा असणारा समरूपतेचा असणारा हा भगवंताचा भक्त एका भक्ताला दिसू लागले.
एक विचारी मनात तो भर झाला सावचित घालो लोटांगण त्वरित कपिनाथ विनविला.
बरं, म्हणून अशा प्रकारचं असणारं दोन भक्तांचं असणारं चिंतन आहे मायबाप. मारुतरायचं असणारं चिंतन वेगळं भरतजीला पाहिल्याच्या नंतर आणि मारुतरायची भक्ती पाहिल्याच्या नंतर भरतजीचं चिंतन वेगळं आहे. पण ज्या वेळेला या असणाऱ्या भक्ती मोहामध्ये डुबलेली असणारे भरतजी आता असणारे सावध झाले आणि सावध होऊन काय म्हणू लागली आहे का?
तू रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत
हो.
रामाज्ञेची नित्यांकित
हो.
राम सेवित सर्वदा.
कारण तुम्ही कोण आहात? भगवान परमात्म्याचे असणारे सद्भक्त आहेत. बरं, सद्भक्त असून एवढ्यावर तुमची त्या ठिकाणी असणारे भक्ती थांबली नाही. ज्यांच्या जीवनामध्ये असणार तुकोबाराय म्हणले, शिख जांभळी खोकला न अवघा वेळ वाया गेला, रात्र न कळे दिवस न कळे ना अंगी हे खेळे दैवात. या न्यायाप्रमाणे असणार बरं का तुझ्या वाणीमध्ये सततम चिंतनम अशा प्रकारचं असणारं भगवंताचं असणारं नाम आहे आणि त्या देवाची तू भक्ती करतोस, अशा प्रकारचा असणारा भक्तामध्ये तू महान आहेस.
मी श्रीरामाचा धाकटा बंधू
हो.
भजन हे नमः महेंद्र
बर,
नायके श्रीराम कथा गंध अभागे सिंधू मे एक.
भरतजी त्या ठिकाणी असणाऱ्या मारुतरायाला सांगू लागले, हनुमंता मी कोण आहे, मी अवगुणी अन्यायी किती म्हणून सांगू काही, अशा प्रकारचं असणारं त्यांनी वर्णन सांगितलंय. मायबाप, एवढं भजन करून ज्याचं आपण असणार आत्ताच असणार ह्या एक्केचाळीस वयामध्ये असणारं भक्तीचं रहस्य ऐकलंय. आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी. या संतांच्या बोलाप्रमाणे ज्यांनी ही सजीव सृष्टी आपल्यासारखी असणारी राममय केली, एवढी भक्तीमध्ये रुजलेले भरतजी म्हणू लागले, मी रामाचा धाकटा बंधू आहे आणि भजनहीन महामहिंदू, भजनापासून देवाच्या भक्तीपासून मी असणारा वंचित आहे.
ए नायके श्रीरामाचे नाम नाठवे श्रीरामाचे कर्म
हो.
न देखे श्रीरामाचे प्रेम
बर,
भजनाधम मी एक. आ
कधी मी माझ्या जीवनामध्ये मला असणारं रामाचं नाव आठवलं नाही, कधी त्या ठिकाणी असणारं मी रामाचं भजन केलं नाही म्हणू लागले. अहो, ज्यानं भक्ती रहस्यासाठी त्या ठिकाणी असणारं तुकाराम महाराज म्हणले, लाथाळीला संसार, संसाराचा त्याग करून भगवंताच्या पाठीमाघारी त्यांनी असणारा बरं का नंदीग्रामाच्या ठिकाणी वास्तव्य केलं, ज्या भगवंताची भक्ती केली तो असणारा भरतजी सांगू लागला, कधी देवाचं नाव घेतलं नाही, कधी देवाचं भजन घेतलं केलं नाही, नाही नाही माझ्या एवढा अभागी या जीवनामध्ये कोणी नाही, अशा प्रकारचा असणारा भरतजी परिचय देऊ लागले.
तू सभाग्य कपिनंदना सभाव्यातील श्रीराम भजनाय रामे विनने नसे आला प्रेमाघन श्रीरामिया.
हो, शाबास. हनुमंता हनुमंता, तू तुझ्या जीवनामध्ये असं काही त्या ठिकाणी असणार कमवलं की नेनती काही टाणा टोणा नामस्मरणा वाचोनी. तुझ्या जीवनामध्ये भगवंताला तू आपलंस एवढं केलंस बाबा रे की तुला बाकीचा वेळच त्या ठिकाणी असणार आजूबाजूला घालायला शिल्लक नाही.
सर्व इंद्रियाच्या ठाई
हो
राम कोंदला तुझे देही, रामा वाचून नसी काही म्हणून पाही विनवित.
बर, हो. सर्व इंद्रियाचे असणारे आपल्याकडे मायबाप पाच असणारे ज्ञानेंद्रिय आहेत, पाच त्या ठिकाणी असणारे कर्मेंद्रिय आहेत आणि ज्ञानेंद्रियाने जी अवस्था त्या ठिकाणी असणारी जी केलेली आहे कृती तेच असणारे कर्मेंद्रिय त्याच्या पाठीमागे जात असतात. पण तुझ्या ज्ञानेंद्रियाने त्या ठिकाणी असणारं काय केले, देवाचं भजन केले. कर्मेंद्रिय सुद्धा त्याच पद्धतीने असणारे तुझ्या परमार्थाच्या बाजूने असणारे गेलेले आहेत. म्हणून तुझ्या दाही इंद्रियामध्ये त्या ठिकाणी असणारे भगवान रुजलेला आहे. अशा प्रकारचं भरतजी बोलू लागले.
आज चौदा वरचा पाठी कपी तुझ्या वाकपुटी, ऐकले श्रीरामाची गोष्टी, तिने पोटी अवस्था.
बर, हो. म्हणून हनुमंता ही तुझी त्या ठिकाणी असणार वर का लीला, तुझं हे असणार समोरचे दृश्य मी पाहिले आणि एवढं तुझं भगवंतावरी जी असणार प्रेम आहे ना, ह्या प्रेमामुळे त्या ठिकाणी असणार मी रुजल्या गेलो आणि माझीही तुझं असणार भक्ती या ठिकाणी असणार भजन पाहून अशी अवस्था या ठिकाणी असणार झालेली आहे.
ऐकावा श्रीराम कथा तरी अनिवार्य अवस्था, भक्तोत्तमा कपिनाथा उल्हास नसावी.
बर, म्हणून त्या भगवंताची असणारी जीवन चरित्र गाथा ऐकण्यासाठी किंवा आपणही त्या ठिकाणी असणार वर काय बाकीची कामं करण्याऐवजी भगवत भक्तीकडे चालावं याच्यामध्ये, कारण संसारी असावे असोनी नसावे म्हणले महाराज. माणसाने या प्रवृत्तीने असणारा वागावं. म्हणून त्या भगवंताचं चरित्र सांगण्यासाठी तुमच्याकडे त्या ठिकाणी असणारा उल्हास असावा, पण संसारामध्ये नसावं. माऊलीने सुंदर अशा प्रकारचं असणारं सांगितलंय, कारण पोटासाठी खटपट करशी अवघा वेळ आणि राम नाम म्हणता तुझी बसे दात खीळ म्हणले. या न्यायाप्रमाणे त्या ठिकाणी असणारा माणसाकडं इकडे नसू नये पण तिकडे मात्र असणारा उल्हास असावा, अशा प्रकारचा असणारा गावबऱ्यांचा संदर्भ.
अरणी चिंतित जो कोणी सांगेल रामचरित्र,
हो
आज तू भेटला
बारा
तरी साध्यंत मज सांगे. आ
म्हणून रात्रंदिवस त्या ठिकाणी असताना मी काय करत होतो, हेच त्या ठिकाणी असताना चिंतन करीत होतो. याच गोष्टीचा त्या ठिकाणी असताना काय करीत होतो, अट्टहास करीत होतो. कोणीतरी यावं आणि मला त्या भगवान प्रभू रामचंद्राची असणारी कथा सांगावी. ज्यांचा वियोग भगवंताचा असणाऱ्या चौदा वर्षापासून झालाय त्या भगवंताचं वर्णन माझ्या कानावर पडावं अशा प्रकारची असणारी माझी संकल्पना होती भरतजीचा म्हणणं आहे.
हे उल्लंघन जाती येत तरी मज होईल प्राणांत.
बर
तुझा कोपेल रघुनाथ उपेक्षिला भरत काय म्हणून
हो, म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी असणार ती जर कथा मला नाही सांगितली तर एकतर माझ्या मनाला असणारा उदासीनता होईल. नाही नाही, तिकडे जर गेला आणि भगवंताला जर कळालं तर भगवान सुद्धा असणारा म्हणतील अरे मज भेटो माझ्या जातीचे. या न्यायाप्रमाणे तुला सद्गतीनं असणारा हा भेट झाली होती एका संतांची, तू त्याला वलांडून इथे असणारा का आलास, अशा प्रकारचा भरतजीचा संदर्भ.
तिकडे स्वामी शोभेल
हो
इकडे माझा प्राण जाईल.
हो,
उभय संकटी नसील विश्वय बोल तुझ लावेल.
एक बाजू त्या ठिकाणी असणार ज्या पद्धतीने नाथ महाराज म्हणले सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू. भक्ती म्हणते चाल पुढे, संसार म्हणतो ये इकडे, हे करू का ते करू, असा दोन्हीच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी असणारा तो अडकतीस अशा प्रकारचा असणारा विषय आहे.
सहस्रमणी विमंचून माझ धाव्या समाधान ऐकून या कपिनंदन
हो,
लोटांगण घालीत.
म्हणून अशा प्रकारचे ज्या वेळेला भरतजी जे शब्द ऐकले त्यावेळेला असणार मारुतराय अचंबित झाले आणि मारुतरायाने असणार दोन हस्तक तिसरं मस्तक असणार दुसऱ्या सद्भक्तांच्या अर्थात भरतजीच्या त्या ठिकाणी असणाऱ्या पायावर ठेवल्या.
माझा सांगता व्रतात विलंब लागो पाहे येत.
बरं,
उदया येता ती भास्वत होईल घात सौमित्रा.
मारुतराय म्हणू लागले असणार भरतजी, मी जर या ठिकाणी तुम्हाला रामचरित्र सांगत बसलो तर काय होईल, विनाशकाली विपरीत भूती, आपलं हे कार्य त्या ठिकाणी असणारा नासाला जाईल, इथे उशीर होईल, सूर्य उदय होईल आणि सूर्य उदय जर झाला तर लक्ष्मणाच्या जीवाला त्या ठिकाणी असणारा धोका निर्माण होईल, असं मारुतरायांचं बोलून गेले. बोला
ब्रह्मशक्ती महादारणावरी पडता रवी किरण सौमित्राचा जाईल प्राण.
हो.
म्हणून त्वरेने जातसे
कारण वेळ कमी आहे आणि कमी वेळेमध्ये काम मात्र असणार जास्त करायचं आहे. या अनुषंगाने त्या ठिकाणी असणार बरं काय ही औषधी घेऊन त्या ठिकाणी असणार मी सुविचाराकडे लक्ष्मणाकडे त्या ठिकाणी असणारा जात होतो. कारण बराच वेळ असणारा पाठीमाग माझा खर्च झालाय, पुढे असणारा जाण्यासाठी वेळ कमी आहे आणि अंतर मात्र असणारा जास्त आहे, म्हणून घाई घाईने त्या ठिकाणी असणारा जात होतो असं मारुतराय सांगू लागले.
हे जरी प्रीती सौमित्रासी श्रीरामा ते पाहो इथिसिया, तरी गोव नको मजसी औषधेसी नेव द्या.
हो, जर तुमचं प्रेम असणारं लक्ष्मणावर असेल, भगवान प्रभू रामचंद्राचं असणारं भेट व्हायची अपेक्षा असेल, भगवंताची भक्ती घडावी असं जर मनाभावातून वाटत असेल तर काय करावं लागल? इथून पुढे असणारा मला जाण्यासाठी असणारा परवानगी द्यावी लागल. याच ठिकाणी मला गमावण्याचा प्रयत्न करू नका. अशा प्रकारचं मारुत्र्या भरतजीच्या पुढे त्या ठिकाणी असणाऱ्या बोलू लागले.
तुझ माझे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन, विलंब होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण सोडिला.
म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी असणारा माझं काय आहे, दोन हस्तक तिसरं मस्तक आहे तुमच्या पायावर. मस्तक हे पायावरी या या वारकरी संतांच्या या न्यायाप्रमाणे त्या ठिकाणी असणारा मायबाप मी तुम्हाला असणारा वारंवार विनंती करतो, जर लक्ष्मणाला असणारा साक्षात मध्ये पाहायचा असेल तर मला इथे असणारा गमावण्याचा वेळ माझा घेण्याचा असणारा प्रयत्न करू नका. लवकरात लवकर मला इथून पुढे असणारा जाऊ द्या, अशी विनंती त्या ठिकाणी असणार या महान एक भगवत भक्ताच्या पुढे, राज्यऋषी भरतांच्या पुढे दुसरे भक्त त्या ठिकाणी असणार मारुतराय करू लागले. म्हणून करविली तैशी केली कटकट आणि वाकडी का नीट देव जाणे या उक्तीप्रमाणे असणार ही करून घेतलेली भगवंताची सेवा तुम्हा सर्व श्रोते मायबापांच्या महान भगवत भक्त असणारा हनुमंतरायच्या त्या ठिकाणी असणारा बरं काय पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम सद्गुरुनाथ महाराज भगवान.
हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम जकी जय.